घोरावडेश्वर डोंगराच्या पायथ्याशी तळेगावपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेलं घोरावडेश्वराचा डोंगर या ठिकाणी आपण आज बघणार आहोत. पहाटे 5 वाजल्यापासूनच या ठिकाणी लोक या डोंगरावर शंकराचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. अतिशय रमणीय आणि सुंदर असा हा डोंगर आहे. आज आपण डोंगराच्या शेंड्यापर्यंत जाऊन संपूर्ण परिसराची पाहणी करून सगळी माहिती. घोरावडेश्वराच्या पहिल्या टप्प्यावर पायऱ्या चढत आपण या इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी फिजिकल फिटनेस ग्रुपचे अनेक विद्यार्थी, त्याचप्रमाणे पोलीस भरतीसाठी तयारी करणारे विद्यार्थी यांचा ग्रुप या ठिकाणी दररोज पायऱ्या चढण्याचा आणि पळण्याची प्रॅक्टिस या ठिकाणी मुलं करत असतात. आपल्याला या ठिकाणी दिसेल बघा, खूप गर्दी मुलांची दिसत आहे की जे रोज या ठिकाणी चालण्याचा आणि ट्रेकिंगचा सराव करत असतात. हा डोंगर देहूरोड, तळेगाव, वडगाव या ठिकाणाहून अतिशय जवळ आहे. शेजारीच आपल्याला भेगडेवाडी रेल्वे स्टेशन असल्यामुळं या ठिकाणी पर्यटकांची गर्दी खूप असते. चला आता आपण वरच्या टप्प्याकडे. घोरावडेश्वराचा दुसरा टप्पा पूर्ण केल्यानंतर आपण अशा उंच ठिकाणावर आलेलो आहोत. या ठिकाणी शंभू महादेवाचं पुरातन मंदिर आहे, जे कोरीव गुहेमध्ये त्याचं स्थापना झालेली आहे. या ठिकाणी शिवशंकराची यात्रा भरते, त्यावेळी तर या ठिकाणी भयंकर गर्दी असते. लांबून लांबून लोक या ठिकाणी दर्शनासाठी या डोंगरावर येत असतात आणि रविवारचा दिवस म्हणजे सर्व लोकांसाठी सुट्टीची पर्वणीच असते की या दिवशी सर्व लोक ट्रेकिंगसाठी या डोंगरावर येतात.
पाया पडतानाच.
घोरावडेश्वरावर आल्यानंतर शंकराच्या मंदिराच्या शेजारी एक आपल्याला पुरातन कुंड दिसेल की ज्या कुंडामध्ये 12 महिने पाणी असतं.
हम्म. हां.
या मंदिराच्या पूजेसाठी किंवा या ठिकाणी राहणाऱ्या पुजाऱ्यांसाठी किंवा आलेल्या पर्यटकांसाठी या पाण्याचा पिण्यासाठी आणि स्वच्छतेसाठी याचा वापर केला जातो. तो परिसर.
हम्म.
आता आपण आलेलो आहोत घोरावडेश्वर डोंगरावरील सगळ्यात वरचा जो टप्पा आहे, वरती दुसरं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या शेजारी असलेलं जे पठार आहे त्या पठारावर आता आपण उभे आहोत. या ठिकाणाहून आपल्याला आजूबाजूचा सर्व परिसर, मग या ठिकाणी असलेलं गौंजेचं क्रिकेट स्टेडियम असेल, साई मंदिर असेल शिरगावचं, त्याचप्रमाणे इकडच्या बाजूला डेपोचा एरिया, त्याचप्रमाणे समोरच्या बाजूला जर बघितलं तर संपूर्ण तळेगाव शहर या ठिकाणावरून दिसतं. त्याचप्रमाणे एक्सप्रेस हायवे आपल्याला डाव्या बाजूने जाताना दिसतो, समोरच्या बाजूला पुणे मुंबई हायवे आणि या डोंगरावर आलेले सर्व पर्यटक पिंपरी चिंचवड, निगडी प्राधिकरण, देहूरोड, तळेगाव, वडगाव, लोणावळा या सर्व परिसरातून रविवारच्या दिवशी पर्यटक या ठिकाणी फिरायला येत असतात. या ठिकाणचं रमणीय ठिकाण आणि येथील वातावरण अतिशय शुद्ध हवा आणि मनमोहक असल्यामुळं पर्यटकांना हा डोंगर नेहमीच आकर्षित करीत असतो. आपणही एकदा या घोरावडेश्वर डोंगराला नक्की भेट द्यावी आणि या ठिकाणी असलेलं शंभू महादेवाच्या मंदिराचं, शंकराचं दर्शन घ्यावं आणि हा परिसर निश्चितपणे पाहावा. आपल्याला निश्चितच हे ठिकाण आवडेल, यामध्ये यत्किंचितही शंका नाही. असलं बरं.
वाव, व्ह्यू बघा ना सर याच्यात. हम्म.
जगद्गुरु तुकोबारायांची पावनभूमी आपण जसं भंडारा डोंगराला म्हणतो त्याचप्रमाणे हा जो भामचंद्र डोंगर आहे, भामचंद्र आणि घोरावडेश्वर डोंगर या तीनही डोंगरावर जगद्गुरु तुकाराम महाराजांनी येऊन या ठिकाणी तपस्या केलेली आहे आणि त्यांचे जे गाथेतील अभंग आहे त्याचं लेखन ते तीनही डोंगरावर झालेलं आहे. हा घोरावडेश्वर डोंगर जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पावलांनी पुनीत झालेला आहे आणि ही जी भूमी आहे, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी तुकाराम महाराजांनी येऊन तपस्या केलेली आहे. त्यामुळं जसं आपण भंडारा डोंगर किंवा भामचंद्र डोंगर याच्याशी तुकाराम महाराजांचा संबंध आहे, तसंच या घोरावडेश्वर डोंगराचा सुद्धा जगद्गुरु तुकाराम महाराजांशी संबंध आहे आणि या ठिकाणी ही भूमी अतिशय पावनभूमी समजली जाते. धन्यवाद.
त्यांनाच काढतोय. हां, भारी वाटणार.
घोरावडेश्वर डोंगरावर यात्रेच्या वेळी भरपूर गर्दी असते. आपण जर खाली बघाल तर हा जो पुणे मुंबई हायवे आहे, या हायवेपासून.